नमस्कार युट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे नवीन स्टॉक, नवीन शोरूम तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. शंभूराजे मोटर्स या शोरूमचा स्टॉक म्हणजे परमिट गाड्या असणार आहेत तुमच्यासाठी. बजेट प्राइसमध्ये मी आज तुम्हाला सर्व गाड्या देणार आहे. गाड्या एकदम कंडिशनमध्ये आहेत. तर जरा लोकेशन कसं असणार आहे, ॲड्रेस कसा असणार आहे आणि गाड्यांच्या कंडिशन कशा असणार आहेत हे जरा विचारू आपले शॉपचे जे ओनर आहेत सुनील सर. सुनील सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
तर सर, खूप दिवसापासून तुम्ही नव्हते आपल्या चॅनलवर, गायब होते, काय झालं होतं?
नवीन स्टॉकसाठी आणि नवीन जागेसाठी आपण थोडं नियोजन करत होतो, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला आता स्टॉक यायला.
ओके, आणि शोरूम पण नवीन ठिकाणी ओपन केलेलं आहे आपण.
हो, नवीन ठिकाणी पुनावळेमध्ये आपण नवीन शोरूम ओपन केले. नवीन लोकेशन आहे पुणे पिंपरी चिंचवड पुनावळेमध्ये, लायब्ररी पब्लिक R7च्या जवळ.
ॲड्रेस थोडा नवीन आहे, तर तुम्हाला त्याच्यासाठी करायचं आहे कॉल, व्हॉट्सअप करा. या लोकेशन तुम्हाला व्हॉट्सअपवर भेटून जाईल. स्क्रीनवरती नंबर शो होत आहे सरांचे, ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. पुन्हा गाड्यांचे डिटेल्स मागून घ्या, गाड्याच्या कंडिशन तुम्हाला कशा आहेत ते तुम्हाला व्हिडिओतर्फे पण दिसून जातील आणि तुम्ही इथे येऊन स्वतः येऊन बघा आणि गाड्यांचे डील फायनल करा. चला, आज मी तुम्हाला देणार आहे तुमच्या बजेटमध्ये, तुम्हाला जशी बजेटमध्ये गाडी हवी होती परमिटवाली गाडी, त्याच बजेटमध्ये देणार आहे i10. Sir, कशी देता डील?
i10 2019ची गाडी आहे. ऑल पेपर क्लिअर मध्ये आपण देणार आहे 2,70,000 रुपयाला फक्त. नावावर ट्रान्सफर सगळं आपण करून देणार गाडी.
2.70 मध्ये फायनल असणार सर हे?
फायनल हा.
ऑल डॉक्युमेंट क्लिअर असणार?
ऑल पेपर क्लिअर, गाडी नावावर पण करून देणार आपण कस्टमर.
बरं,
पण CNG company fitting मध्ये गाडी आहे. चारी पण टायर चांगले, इंटेरियर पण चांगलं आहे, वापरली गाडी, फर्स्ट ओनर गाडी आहे.
चॅनल तर्फे कोणी आलं तर
थोडंफार निगोशिएबल करून देऊ आपण.
ओके, तर ही i10 petrol plus CNG मध्ये परमिटवाली MH 12 passing मध्ये तुमच्यासाठी भेटून जाईल. नक्की व्हिजिट द्या शंभूराजे मोटर्स या शोरूमला.
स्विफ्ट 2022ची गाडी मॅडम, ऑल पेपर क्लिअर मध्ये देणार आहे. लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. 1 लाख रुपये 70,000 रुपये ज्याच्याकडे असतील त्यांना आपण बाकीचं लोन उर्वरित लोन करून देऊ. एकदम कंडिशन मधली गाडी. तुम्हाला गाडीची किंमत ठेवलेली आपण 5,80,000 रुपये. थोडंफार निगोशिएबल पण करून देऊ आपण.
फॅसिलिटी सर ऑल महाराष्ट्रामध्ये असणार?
Loan facility all Maharashtra loan facility आपल्याकडे.
त्याच्यासाठी डॉक्युमेंट काय द्यायला लागतील तुम्हाला?
डॉक्युमेंट काय, तुम्ही पुण्यामध्ये राहत असेल तर तसं पुण्याचं प्रूफ लागेल तुम्हाला, किंवा गावाकडचं असेल तर गावाकडचं प्रूफ लागेल.
ओके, 6 महिन्याचा bank statement, Aadhaar card, PAN card हे येताना सोबत घेऊन या, म्हणजे तुमचं लोन फॅसिलिटी तुम्हाला करून दिली जाणार आहे. आणि गाडीची कंडिशन तुम्हाला व्हिडिओतर्फे तर दाखवत असतेच, तुम्ही इथं सुद्धा येऊन बघायचं आहे. येताना जाणकार माणूस घेऊन यायचं आहे आणि मग गाडी डील फायनल करायची. ही असणार आहे पेट्रोल प्लस CNG मध्ये. सर, कितीचे मॉडेल कधीचा आहे?
2022.
2022. 1 लाख रुपये डाऊन पेमेंट सांगितलेलं आहे.
ही मरेजो गाडी 2019ची गाडी, हिची पण ऑल पेपर क्लिअर आहे.
मराजो.
ही फक्त आपल्या गाडीची 3.5 लाख रुपयाला.
ओके, 3.5.
हो, कॅशमध्ये होईल, लोन पण करून देऊ, काय अडचण नाही.
कॅशमध्ये डील करायची सर ही? ओके, किती होईल या गाडीवरती लोन?
याच्यावर लोन 3 लाख रुपये दोन याच्यावर
लाख म्हणजे 50,000 भरल्यानंतर भेटू शकतो.
50,000 रुपये भरला तर गाडी होईल.
सर, ही पण परमिटमध्ये असणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता स्विफ्ट डिझायर कशी देता डील मग?
ही 2024 ऑक्टोबर नोव्हेंबरची गाडी, म्हणजे 10 महिन्याची गाडी आपल्याला द्यायची आहे.
ओके,
ॲक्च्युलीची ही 4 पिस्टनची गाडी आहे. नवीन आलेली जी शोरूमला जी गाडी भेटती ती आपल्याला 3 पिस्टनची भेटती.
बरोबर.
आता नवीन GST स्ट्रक्चरमध्ये याची किमती कमी झालेल्या आहेत, पण चार पिस्टनची गाडी आपल्याला ती भेटत नाही.
बरोबर सर.
तिची प्राइस ठेवली आपण 7.25 लाख रुपये. याच्यात बी निगोशिएबल थोडंफार करून देऊ आपण. 10 महिन्याची गाडी.
डाऊन पेमेंट किती करावं लागेल सर या गाडीवर?
डाऊन पेमेंट 1-1.5 लाख रुपये धरून चाला.
असणार आहे.
CNG first owner आहे, 30,000 किलोमीटर चालली गाडी फक्त ही.
ओके, गाडीची कंडिशन सांगा सर, आतून कशी असणार आहे?
एकदम कडक गाडी आहे, 30,000 चाललेली आहे. चारी पण टायर कंपनीचे, शोरूमची स्टेपनी, अजून काहीच नाही, एक रुपयाचं काही त्याचा काही वापर केलेला नाही गाडीचा. ही 2020ची गाडी सिलेरिओ. हिच्यावर पण लोन होईल बघा 2,80,000 रुपये, 3 लाख रुपये लोन होईल. 3.5 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे. त्यात पण निगोशिएबल आपण करून देऊ. हिचे पण ऑल पेपर क्लिअर आहेत, फर्स्ट ओनर गाडी.
3.5 ही फायनल राहील सर आपल्या?
निगोशिएबल करू थोडंफार आपण.
सेलेरो जर घेणार असाल परमिटमध्ये तर ती सुद्धा आहे सर. जरा शिकण्यासाठी वगैरे जर कोणी नवीन क्लासेस वगैरे लावले.
शिकण्यासाठी आहे ना आपल्याकडे बजेटमध्ये गाडी आपल्याकडे मारुती 800.
ओके, काय देताय डील मग याची?
ही 2006ची गाडी आहे, 2026 ऑक्टोबरपर्यंत तिची पण पेपर क्लिअर येतं. ही फक्त आपण देणार तुमच्या चॅनल मार्फत येणाऱ्या माणसाला फक्त 51,000 रुपयाला.
ओके, 51.
हा, विथ ट्रान्सफर.
ओके, आणि अजून थोडं कमी करा म्हटलं तर आपल्या व्यवस्थेने?
करू थोडंफार आपण माणसा तुमचं.
घेऊ.
2022ची गाडी सेम आहे. समोरसारखीची 5,80,000 रुपये ऑफर आहे. निगोशिएबल थोडंफार करून देऊ आपण. लोन फॅसिलिटी पण अवेलेबल याच्यावरती. गाडीचे चार टायर पण चांगले आहेत. काही काम नाही गाडीमध्ये, सर्व्हिस वगैरे करून ठेवलेली.
आणि टायर कंडिशन कशी असणार आहे सर ह्याची?
चांगले टायर, 80% टायर आहे गाडीला.
Okay, all document clear?
All paper clear मध्ये.
Okay, second owner मध्ये?
ही ओनर सेकंडला आहे, ती फर्स्ट मध्ये आहे.
वॅगनर घेऊ.
ही वॅगनर 2024ची गाडी आहे. हिला आपण 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट जर तुम्ही जर केलं तर बाकीचं आपण लोन करून द्यायच्यावरती.
ओके, काय फाईल राहील रे?
ही 5,30,000 रुपये किंमत आहे गाडीची.
फुल फायनल?
याच्यात बी थोडंफार निगोशिएबल करू आपण. 50 ते 60 हजार रुपये घेऊन या, कमर्शियल गाडी घेऊन जा.
ओके, 50 ते 60 हजार जर तुमच्याकडे असतील ना तर कमर्शियल मधली तुम्हाला वॅगनर भेटते. मध्ये पण आपल्याकडे एक ऑप्शन आहे.
ही प्रायव्हेटमध्ये 2014ची गाडी, ओनर सेकंडला, कमी चाललेली गाडी आहे. लर्निंगसाठी वापरली गाडी ही पण. ही बसून आपल्याला 2,80,000 रुपयाला फायनल.
ओके सर, कॅशमध्ये डील करावं लागेल?
कॅश करा, लोन करा, लोन पण होऊन जाईल, काय अडचण नाही.
आणि जर कॅशमध्ये कस्टमर घेणार असेल तर त्याच्यामध्ये काय नेगोशिएबल?
कमी जास्त करून द्या आपण, निगोशिएबल होऊन जाईल.
चालेल. वॅगनर तुम्हाला ही प्रायव्हेटमध्ये भेटून जाईल. आणि ह्या स्टॉक व्यतिरिक्त अजून आपल्याकडे काय आहे का सर?
आपल्याकडे भरपूर गाड्या अजून. आपल्याकडे सिलेरिओ आहे, वॅगनर आहे, डिझायर आहे, 2022च्या, 23च्या, 24च्या भरपूर गाड्या. आता इथे लावायला जागा कमी असल्यामुळे आपण त्या गाड्या दाखवत नाही.
Okay sir.
कमर्शियलमध्ये आपल्याकडे अशोक लेलँडचा दोस्त आहे, टाटा जीप आहे, ट्रकमध्ये पण आहे, लेलँडमध्ये पण आहे, भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे.
तर मित्रांनो, ह्या सर्व गाड्या तुम्हाला पाहायच्या असेल ना, त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे कॉल, व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअपला तुम्हाला फोटो येऊन जातील आणि लोकेशन सुद्धा तुम्हाला येऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही. लोकेशन शोधायला जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही एकदा सोडून दोन वेळा कॉल करा सरांना. अजून एक तुम्हाला मी गाडी दाखवते, ज्यांना कोणाला घ्यायची असेल ते येऊ शकतात.
ही पण गाडी आपल्याकडे 2018ची गाडी आहे, टाटा जीप, डिझेलमध्ये मॉडेल आहे. <clears throat> ही पण तुम्हाला बसून 1,55,000 रुपयाला गाडी येईल ही पण.
ओके, 1.55ला.
हा, याच्यावर पण लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
आता चेंज केली का तुम्ही?
ही आत्ता चालली गाडी, अजून क्लीन पण केलेली नाही. याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला मागची पेंटिंग वगैरे करून देणार आहे आतमध्ये पूर्ण.
ह्याच्यामध्ये काम काय काय करून देणार सर?
आतमधला जे पत्रा वगैरे ते पण चेंज करणार आपण. गाडी एकदम क्लीन कंडिशनमध्ये करून देणार.
1.55 सांगितलेली किंमत आहे.
तुम्ही बघू शकता, इथं आल्यानंतर तुम्ही डिसाईड करू शकता. मित्रांनो, तुम्हाला परमिट प्रायव्हेट गाड्यांचा स्टॉक दाखवलेला आहे. सरांच्याकडे काय प्रायव्हेट गाड्या जास्त नाही आहे, तरी पण तुम्हाला जर घ्यायची असेल, कोणती तुमची अपेक्षा असेल, त्या गाडीचं नाव सांगा, सर तुम्हाला अवेलेबल पण करून देतील. बरोबर ना सर?
बरोबर आहे.
तर सर, यायचंय तर अजून एकदा ऍड्रेस पण सांगा आपल्या व्यवस्था.
पुणे पिंपरी चिंचवड, पुनावळे, नियर कोलते पाटील, R7.
मी अशी भेटेन तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.